पण तुम्ही विरोधकांना धक्का दिलात, असं काय घडलं की ऐन निवडणुकीच्या वेळेला Kailash Patil भारतीय जनता पार्टी या पक्षात प्रवेश करतात?
नाही, देशात महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये चांगल्या प्रकारचं ची जी इन्फ्रास्ट्रक्चरची कामं होत आहेत, देश देशाला पुढे नेण्यासाठी.
कोणती कामं आहेत जी झालेली नाहीत आणि तुम्ही निवडून आल्याच्या नंतर ती कोणती कामं आहेत ती तुम्ही मार्गी लावणार आहात?
इथे सुसभ्य असं म्हणजे एक हॉस्पिटल हायवेला करण्याच्या संदर्भात, मुंबईमध्ये वगैरे पेशंट जातात त्याच्यामध्ये करण्याच्या संदर्भात आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी तेरा तारखेच्या सभेमध्ये घोषणा सुद्धा केलेली आहे. त्याच्यानंतर एम I D सीचं क्षेत्र हे वाढून औद्योगिक वसाहत वाढून स्थानिक भूमिपुत्रांना मोठ्या प्रमाणात इथे रोजगार उपलब्ध करून द्यायचा आहे.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराला आता काहीच मिनिटं उरलेली आहेत. यावेळेला मी उपस्थित आहे बोईसर विधानसभा मतदारसंघामध्ये. अतिशय चुरशीची ही लढत आहे. खास करून आपण जर पाहिलं तर आगरी सेनेने महायुतीला पाठिंबाच दिला नाही, तर Kailash Patil यांनी भारतीय जनता पार्टी या पक्षात राजनाथ सिंग यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केलेला आहे. सुरुवातीला आपण Kailash Patil यांच्याकडे जाऊ. Kailash Patil काका, तुम्ही महायुतीत आता प्रवेशच केलेला आहे, त्याच्यामुळे प्रश्नच मिटलेला आहे. काय वाटतं, ही जर आपण पाहिलं तर बोईसर, नालासोपारा, वसई तिन्ही मतदारसंघामध्ये लोकसभेला खूप मोठा लीड महायुतीला मिळाला होता, तो लीड पुन्हा राखू शकते का महायुती?
हंड्रेड पर्सेंट हा लीड राखण्यात येईल, कारण बोईसर विधानसभेत आगरी समाजाची अठ्ठ्याण्णव गावं आहेत आणि अठ्ठ्याण्णव गावामध्ये महायुतीचे लाडके उमेदवार तरे साहेबांना जास्तीत जास्त मतं मिळतील याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहेत आणि त्याप्रमाणे माननीय राजारामजी साळवींच्या मार्गदर्शनाखाली आणि राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आमचे कार्यकर्ते काम करत आहेत.
अचानकपणे तुम्ही विरोधकांना धक्का दिलात, असं काय घडलं की ऐन निवडणुकीच्या वेळेला Kailash Patil भारतीय जनता पार्टी या पक्षात प्रवेश करतात?
नाही, देशात महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये चांगल्या प्रकारचं ची जी इन्फ्रास्ट्रक्चरची कामं होत आहेत, देश देशाला पुढे नेण्यासाठी जे माननीय मोदींच्या नेतृत्वाखाली देशात देशात जे चाललेले आहे त्याच्यात प्रभावी होऊन आज माननीय राजारामजी साळवींच्या मार्गदर्शनाखाली सगळ्यांनी असा निर्णय घेण्यात आला की महायुती गेलं तर लोकांचं, भूमिपुत्रांचं, इकडच्या कामगारांचं, वंचितांचं खरोखर कल्याण होईल असं आम्हाला वाटतं आणि म्हणून आम्ही देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली सगळे पूर्ण साई जिल्ह्यामध्ये आगरी आगरी सेनेने मदत करण्याचं ठरवलं.
आपण जर पाहिलं तर Kailash Patil यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाल्याच्या नंतर भारतीय जनता पार्टीमध्ये पालघर जिल्ह्यामध्ये मजबूती येणार याच्यामध्ये तीळ मात्र शंका नाही. आपल्या सोबत यावेळेला शिवसेनेचे उमेदवार आहेत तरे साहेब. दहा वर्ष तुम्ही आमदार राहिलेला आहेत, गेल्या वर्षी गेल्या गेल्या निवडणुकीत तुमचा निसटता पराभव झालेला आहे. आता कसा प्रतिसाद मिळतोय, काय मुद्दे समोर ठेवून तुम्ही निवडणूक लढताय?
मुद्दे अनेक आहेत आणि मी महायुतीचा उमेदवार आहे सध्या, शिवसेनेचा जरी असलो तरी. आणि महायुतीमध्ये चार पक्ष आपल्याला माहिती आहे, ह्या लोकल पार्टीकडची जी बहुजन विकास आघाडी त्याला टफ देण्यासाठी दुसरी एक श्रमजीवी संघटना यांनी सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. आणि का खूप उत्साहाने कार्यकर्ते प्रचार करते, जनताच ही निवडणूक लढत आहेत. आणि आज शेवटच्या दिवशी एक महत्त्वाचा निर्णय आगरी सेनेच्या माध्यमातून जो झालेला आहे का आदरणीय कैलासजी पाटील यांनी आगरी सेनेचा डायरेक्ट महायुतीच्या उमेदवारांना पाठिंबा दिला, त्याबद्दल खऱ्या अर्थाने त्यांचं अभिनंदन करतो.
आगरी सेनेचा आगरी सेनेचा, महायुतीचा.
आणि आणि बोईसर विधानसभेमध्ये महायुतीचा उमेदवार हा मोठ्या फरकाने मोठा विजय इथे होणार आहे हा विश्वास व्यक्त करतो.
गेल्या पाच वर्षात कोणती कामं आहेत जी झालेली नाहीत आणि तुम्ही निवडून आल्याच्या नंतर ती कोणती कामं आहेत ती तुम्ही अ, मार्गी लावणार आहात?
इथे सुसभ्य असं म्हणजे एक हॉस्पिटल हायवेला करण्याच्या संदर्भात, मुंबईमध्ये वगैरे पेशंट जातात त्याच्यामुळे करण्याच्या संदर्भात आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी तेरा तारखेच्या सभेमध्ये घोषणासुद्धा केलेली आहे. त्याच्यानंतर एम आय डी सीचं क्षेत्र हे वाढून औद्योगिक वसाहत वाढून स्थानिक भूमिपुत्रांना मोठ्या प्रमाणात इथे रोजगार उपलब्ध करून द्यायचा आहे. बाजूलाच असलेलं मोठं जगातील असं मोठं पोर्ट तयार वाढून बंदर होतंय, त्या बंदरामध्ये लागणारे जे वर्कर्स आहे ते स्थानिक भूमिपुत्रच जास्तीत जास्त लागले पाहिजेत अशा पद्धतीची सुद्धा त्यांनी घोषणा केलेली आहे आणि माझी सुद्धा तीच मागणी आहे. आणि इथे एक एअरपोर्ट सुद्धा पालघरमध्ये आपल्याला मंजूर केलेला आहे त्यांनी. म्हणजे एअरपोर्ट मंजूर झाल्यानंतर जवळच असलेली मुंबई शहर आणि बाजूला पालघर शहर एक मोठ्या प्रमाणात डेव्हलप आता होईल आणि शेतकऱ्यांचा, मच्छीमारांचा जो माल आहे तो इथून परदेशात सुद्धा आपल्याला पाठवता येईल अशा पद्धतीचे सर्व मुवमेंट महायुतीच्या माध्यमातून चालू झालेले आहे.
परंतु कुठे ना कुठेतरी बहुजन विकास आघाडी देखील तुमच्या अ, समोर आहे.
बहुजन विकास आघाडी आणि महाविकास आघाडीचे जे उमेदवार मशालवरचे एक आहे आणि एक सिटीवरचा आहे, ह्यांची फक्त दोन नंबरसाठी लढाई चालू झाली आहे. आम्ही एक नंबर कधीच घेतलेला आहे, त्याच्यामुळे त्यांची दोन नंबरची लढाई आहे. त्याचा दोन नंबर कोण घेत आहेत त्याच्यावर त्यांची चुरस चालू आहे.
एक नंबर विलास तरे नक्की.
शंभर टक्के.
आपण जर पाहिलं तर त्यांना विश्वास आहे की ते एक नंबरलाच राहतील. परंतु अ, आपण जर पाहिलं तर बोईसर विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्याला तगडी लढत पाहायला मिळते. असं असताना वीस तारखेला जनता कोणाला मतदान करेल हे आपल्याला तेवीस तारखेच्या निकालातच कळेल. Top ten Maharashtra news, Vasai Virar.